भव्य शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांना आपण मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी बोलवलं ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे शास्त्रज्ञ आणि ज्यांचा ऊसाच्या संदर्भामध्ये गाढा अभ्यास आहे ते रमेश गायकवाड यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केले. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवारचे प्रदेश महासं महासमन्वयक शरदराव लेंडे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष अनंतराव चौगुले, जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारचे पक्षाचे अध्यक्ष तुषार शेठ थोरात, त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष माऊली शेठ खंडागळे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोकदादा घोलप आणि आमचे सर्व आजी माजी संचालक मंडळी, त्याचबरोबर समन्वयक म्हणून ज्यांची महत्वाची भूमिका या जुन्नर तालुक्यासाठी संपर्क प्रमुख म्हणून राहिलेले ते दिलीपदादा बामणे, रघुनाथ शेठ लेंडे, अनंतराव राजकर, अभिषेक शेठ मनियार, शिवाजीराव चाळक, प्रसन्नांना डोके यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. मंगेशांना काकडे, त्याचबरोबर विजय कुराडे, जीवन शेठ शिंदे, माऊली शेठ कुराडे, बागाशेठ शेळके, सचिन भाऊ मुंडे, सुरेश शेठ गडगे, सत्तावन्न शेठ काकडे, अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित. गडगे, संजय शेख शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संजीवनीताई गोखले, मोहन शेठ भुजबळ, नंदकिशोर विराटे, शिंदे साहेब, अनेक मान्यवर मंडळी. आता जास्त वेळ सांगायचं घेतला नाही. पत्रकार मंडळी सध्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. गोरक्ष, पाव पेठकर, संजय विठ्ठल, आवडी गोपाळा, आवडी मधु, ही सगळी मंडळी आज या ठिकाणी आपल्यामध्ये आहे. या सगळ्या शेतकऱ्यांनी शंभर टनाच्या पेक्षा जास्तीचं उत्पन्न या ठिकाणी घेतलेलं आहे आणि नक्कीच मला असं वाटतं की या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला भविष्य काळामध्ये अनेक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. याच पिंपळवंडी गटामध्ये ऊस वाहतूक करणारे आमचे मोठाले कॉन्ट्रॅक्टर उपस्थित आहेत. उल्हासदादा असतील, गाडगे किशोर असतील, किशोर खरदारे असेल, त्याच्याबरोबर दिनेश जाधव, खिलारी महादेव, ही सगळी मंडळी आहेत. खरं तर एकत्र येऊन आम्ही या पद्धतीने काम करत असताना आज अशा पद्धतीच्या सुविधा उपलब्ध करून द्यायचं काम वेळोवेळी कारखान्याच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी करत आहोत. आज मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी ऊसाची लागवडीचं प्रमाण वाढलेलं आहे. शेतकऱ्यांना आमची विनंती असते, शेतकऱ्यांना आम्ही वेळोवेळी सांगत असतो, लागवड एका दिवसामध्ये दहा एकरची होऊ शकते, पण ऊस तोडणी दहा दिवसामध्ये होत नाही. त्यामुळे आम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला नियोजन देतो त्या पद्धतीने आपण त्याची लागवड करावी. आम्ही चांगल्या पद्धतीचं बेणं तुम्हाला देतो, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतो, कुठले पेस्टिसाइड वापरायचे, कुठले खतं वापरायचे याचं आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो. परंतु ते मार्गदर्शन तुम्ही आमचं घ्या, आमचा सल्ला घ्या, आमच्या अधिकाऱ्यांचा सल्ला घ्या. आमची सर्व मंडळी तुमच्या बांधावर येऊन त्या ठिकाणी काम करतात, त्यांच्याबरोबर तुम्ही हितगुज करा आणि चांगल्या पद्धतीने होईल. तुम्ही जर बघितलं असेल तर या चार पाच वर्षामध्ये ऊसाशिवाय शाश्वत बाजारभाव आणि शाश्वत पीक या ठिकाणी आपल्याला मिळालं. काय परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली, टोमॅटोची काय परिस्थिती आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे, ह्या सगळ्या भाजीपाल्याची काय परिस्थिती आहे. त्या बाजूला आपल्या ओतूर साईडला भाजीपाला पिकवला जातो, डिंगर साईड एक मोठं तिथं हब आहे आपलं, त्याच्या ठिकाणी जास्तीत जास्त फुलाचं उत्पन्न केलं जातं, मोठा फुलाचा बाजार त्या बनकर फाट्यावर त्या ठिकाणी भरत असतो. परंतु जर शाश्वत पिकाला बाजारभाव नसेल आणि आपल्याला जर शेतकरी आपला जर संपत चालला असेल तर शाश्वत बाजारभाव मिळणारं पीक कुठला असेल तो ऊस आहे. याची आपण दक्षता या निमित्ताने घेतली पाहिजे. आणि ऊसाच्या बाजारभाव तुम्हाला सांगतो इथून पुढच्या काळामध्ये कमी राहणार नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका. या वर्षी कमीत कमी तीन हजाराच्या वरती बाजारभाव तुम्हाला मिळणार आहे. उद्या पाऊस हो, अख्ख्या लॉकडाऊन लागलं, दोन वर्ष लॉकडाऊन मध्ये सगळं बंद असताना विघ्नहर कारखान्याच्या सर्व आम्ही संचालक मंडळांनी निर्णय घेतला. आमचे सगळे अधिकारी होते, आमचे सगळे कर्मचारी फील्डवर काम होते, प्रत्येक माणूस घरामध्ये होता, परंतु आमचा कर्मचारी आणि आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर होतो आणि त्या ठिकाणी सगळा शेतकऱ्यांचा ऊस तोडून आणला, तो गाळला, फक्त नुसता नोंदवलेलाच नाही गाळला, चारायला जाणारा पण गाळला, रसवंतीला जाणारा पण गाळला आणि सगळा ऊस गाळला. एकही टिपरू शेतकऱ्याचं त्यावेळेला ठेव ठेवलेलं नाही. भविष्य काळामध्ये सुद्धा आमची विनंती राहणार आहे, सुरूची लागवड आपण केली पाहिजे, पूर्व हंगामी लागवड केली पाहिजे. फक्त आडसालीच जास्त उत्पन्न मिळत नाही, तर तुम्ही जर बघितलं तर आम्ही वेगवेगळे प्रयोग या निमित्ताने या ठिकाणी केलेले आणि त्या प्रयोगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पूर्व हंगामी आणि सुरूच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न त्या ठिकाणी मिळतं आणि त्याची लागवड तुम्ही करा. आज जर पाहिलं तर चव्वेचाळीस हजार हेक्टरची आपली आडसाली ऊसाची लागवड आहे आणि ती जी लागवड आहे तर ती आता आपल्याला कुठेतरी कमी करायची, परंतु ही लागवड कमी करून पूर्व हंगामी आणि सुरूची लागवड आपल्याला वाढवायची. ऊसाचं उत्पन्न जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ऊसाच्या लागवडी केल्या पाहिजे, ते आमचं मत आहे. का गेले दोन ते तीन वर्षापासून आपण सर्व मंडळी पाहत आलेलो आहोत, दोन तीन वर्षापासून आपल्या शेतकऱ्याचा ऊस वेळेत गाळपला गाळप होत नाही, त्याला उशीर होतो. का होतो तर जर मगाशी मी सांगितलं तर कारखान्याच्या नियोजना पद्धतीने आपण गाळप लागवड करत नाही. म्हणून आम्ही सर्व संचालक मंडळांनी सगळ्या शेतकऱ्यांच्या सभासदाच्या ऊस उत्पादकाच्या आग्रहास्तव निर्णय घेतला. आता पाच हजार मेट्रिक क्षमतेचा असलेला कारखाना आपल्याला साडेसात हजार मेट्रिक टन आपण या निमित्ताने या ठिकाणी करणार, लवकरच त्याची आता सुरुवात करणार आहे. वालचंदनगरच्या चाळीस वर्षाचा असलेला मिलिंग टेंडर जो काय आपला आहे तो आता आम्ही बदलणार आहे. पंचेचाळीस नव्वदच्या चार मिल बसवून त्यानंतर पस्तीस टनाचे असलेले दोन बॉयलर ते आता पन्नास टनावर त्या ठिकाणी नेणार आहे. त्याचबरोबर सहा मेगावॉटचं turbine, evacuation section, sugar grader, silo system ही सगळी बदलणार आहे. आणि ही बदलल्यानंतर आपला कारखाना पाच हजारावरून साडेसात हजार मेट्रिक टन चालणार आहे. आणि म्हणून तुमचा तर ऊस वेळेत तुटणारच आहे, परंतु ऊसाची जास्तीत जास्त लागवड पण आपल्याला आता करणं गरजेचं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.